आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.
विन्हेरे पंचायत समिती गणासाठी शिवसेना ठाकरे गटाकडून संचिता महेंद्र जोगळे यांचं नाव चर्चेत. स्थानिक स्वराज्य निवडणुकीचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर इच्छुक उमेदवारांची यादी समोर येत आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून विन्हेरे पंचायत समिती निवडणुकीसाठी संचिता महेंद्र जोगळे यांचे नाव समोर येत आहे. संचिता जोगळे या शिवसेना विभाग प्रमुख महेंद्र जोगळे यांच्या त्या पत्नी आहेत. महेंद्र जोगळे यांच्या पंचायत समिती गणामध्ये चांगला जनसंपर्क आहे. त्याच जोरावर संचिता जोगळे ह्या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी इच्छुक आहेत. त्या ठाकरे गटाकडून एकमेव इच्छुक उमेदवार आहेत. विन्हेरे गणात सर्वसामान्य महिला आरक्षण पडले आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात शिंदे गटाकडून किंवा राष्ट्रवादी पक्षाकडून कोणता उमेदवार रिंगणात उतरणार आहे हे येणाऱ्या काळात स्पष्ट होणार आहे. आता मात्र संचिता जोगळे यांचं नाव समोर आल्याने विभागात जोरदार चर्चा होताना दिसत आहे. Bureau report, Swaraj live, Mahad, Raigad. जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक Swaraj Darshanची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.